श्रोतेहो नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. दोन हजार सोळामध्ये उरी येथील भारतीय लष्कराच्या तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर जे घडलं हे सगळ्यांना माहिती आहे. मात्र या सगळ्यात एक मोठी बातमी समोर आली आहे. ती काय आहे हे आपण आजच्या पॉडकास्टच्या निमित्तानं जाणून घेणार आहोत. अयोध्या हे आता केवळ श्रद्धेचे केंद्रच नाही तर गुंतवणुकीसाठी सर्वाधिक पसंतीचे शहर बनताना दिसतंय. याविषयी देखील माहिती घेणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेली टीका चर्चेत आली आहे. ते काय म्हणालेत हेही आपण ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टला भारत आणि मालदीवच्या बातमीने. भारत आणि मालदीव यांच्यात सध्या संबंध तणावपूर्ण स्थितीत आहेत. दरम्यान भारताकडे दुर्लक्ष करणे मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मुइझू यांना महागात पडू शकतं. मालदीवमध्ये विरोधी पक्षाकडून भारतासोबतच्या बिघडलेल्या संबंधांसाठी सरकार विरोध आक्रमक झालाय. या दरम्यान आता मालदीवमध्ये राष्ट्रपती मुइझू यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणला जाऊ शकतो. मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मुइझू यांना पदावरून हटवण्याची मागणी तेथील संसदीय अल्पसंख्याक नेते अली अझीम यांनी केली आहे. त्यांनी मालदीवच्या नेत्यांना मुइझू यांना पदावरून हटवण्यात मदत करण्याची विनंती केली आहे. अली अझीम यांनी सांगितलं की मालदीवियन डेमोक्रेटिक पार्टी म्हणजे एम डी पी पक्ष हाही मालदीवच्या परराष्ट्र धोरणात स्थिरता टिकवण्यासाठी कटिबद्ध आहे. आम्ही कोणत्याही शेजारी देशाला आमच्या परराष्ट्र धोरणापासून वेगळे होऊ देणार नाही. राष्ट्रपती मुइझू यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणण्यास ते तयार आहेत का, अशी विचारणा आपल्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांकडे केल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले. त्यामुळे मुइझू यांच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. भारतासोबत सुरू असलेला वाद मालदीवला जड जाणार असं चित्र पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात भारतीय पर्यटक मालदीवमधील बुकिंग कॅन्सल करत आहेत. ट्रॅव्हल कंपन्यांनी केलेल्या विरोधानंतर आता मालदीव टुरिझम असोसिएशनने देखील त्यांच्या मंत्र्यांनी केलेल्या विधानांचा निषेध केलाय. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर मंत्र्यांनी आक्षेपार्ह टिप्पणी केल्यानंतर मालदीवच्या माजी उपराष्ट्रपती अहमद अदीब यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी मालदीवच्या सरकारला त्यांनी भारताची माफी मागितली पाहिजे असं सुनावलं. उरीमधल्या लष्करी तळावर झालेल्या हल्ल्याबाबतची एक मोठी बातमी आपण ऐकणार आहोत.
दोन हजार सोळामध्ये उरी येथील भारतीय लष्कराच्या तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर अमेरिकेने पाकिस्तानच्या तत्कालीन पंतप्रधानांना या हल्ल्यात इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स म्हणजेच I S I एजन्सीच्या भूमिकेचे पुरावे सादर केले, असे माजी राजदूत अजय बिसारिया यांच्या नवीन पुस्तकात म्हटले आहे. एकोणीस भारतीय सैनिकांचा मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर आणि पाकिस्तान स्थित जैश ए मोहम्मद म्हणजे जेईएमच्या घटनेनंतर सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये पाकिस्तानमधील अमेरिकेच्या राजदूतानं शरीफ यांची भेट घेतली आणि त्यांना एक फाईल दिली, ज्यामध्ये त्याचाही समावेश होता. इतर गोष्टींसोबत उरी हल्ल्याच्या नियोजनात I S आयच्या सहभागाची माहिती होती. हे पुराव्यांमुळे शरीफ यांचा पाकिस्तानी लष्कराशी सामना करण्याचा संकल्प वाढला आणि घटनांची एक साखळी सुरू झाली, ज्यामुळे P M L dash N पक्षाचे प्रमुख यांना दोन हजार सतरामध्ये त्यांच्या पदावरून हटवण्यात आलं. उरी हल्ल्याबाबत शरीफ यांच्याशी सामना करण्याच्या अमेरिकेच्या भूमिकेचा यापूर्वी उल्लेख केलेला नाही. बिसारिया यांनी शरीफ यांची भेट घेणाऱ्या पाकिस्तानातील अमेरिकेच्या राजदूताचे नाव उघड केले नसले तरी ते पद डेव्हिड हेल यांच्याकडे होते. पठाणकोट येथील भारतीय हवाई दलाच्या तळावर जानेवारी दोन हजार सोळामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचाही जैशवर आरोप करण्यात आला आणि उरी हल्ल्याने दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरीफ यांना त्यांच्या उद्घाटन समारंभात सहभागी होण्याचे आमंत्रण दिल्याने आणि मोदींच्या अचानक भेटीमुळे भारत पाकिस्तान संबंध अधिक चांगल्या होण्याच्या शक्यता कमी झाल्या. उरी हल्ल्यात I S आयच्या भूमिकेबद्दल अमेरिकेने दिलेल्या माहितीमुळे निराश झालेल्या शरीफ यांनी या विषयावर चर्चा करण्यासाठी पंतप्रधान कार्यालयात नागरी आणि लष्करी नेत्यांची बैठक बोलावली. त्यानंतर पाकिस्तानचे परराष्ट्र सचिव एजाज अहमद चौधरी यांनी म्हटले की पठाणकोट हल्ल्याच्या तपासानंतर देश राजनैतिक अलगावचा सामना करत आहे आणि जैश ए मोहम्मद विरुद्ध काही स्पष्ट कारवाई करण्याची मागणी केली जाते. ऑक्टोबर दोन हजार सोळामध्ये पाकिस्तानच्या डॉन वृत्तपत्रानं पहिल्यांदा या बैठकीची बातमी दिली आणि डॉन गेट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वादाला तोंड फुटले होते. अयोध्येतील राम मंदिराविषयीची एक वेगळी बातमी आपण आता ऐकणार आहोत. अयोध्येतील राम मंदिर सोहळ्याचा दिवस जवळ येतोय. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात होणार आहे. त्याची तयारी केवळ अयोध्येतच नाही तर संपूर्ण देशात जोरात सुरू आहे. अयोध्या हे आता केवळ श्रद्धेचे केंद्रच नाही तर गुंतवणुकीसाठी सर्वाधिक पसंतीचे शहर बनताना दिसत आहे. अयोध्या हे कायमच श्रद्धेचे केंद्र राहिले आहे आणि आता येथे राम मंदिर होणार असल्याने येथील चित्र बदलणार आहे. एकीकडे मोठमोठ्या हॉटेल चेन येथे आपली हॉटेल्स उभारण्याच्या तयारीत आहेत, तर दुसरीकडे वाहतूक सुविधा वाढवण्यासाठी विमानतळही सज्ज झालेत. या सगळ्यात आता अयोध्येत व्यवसाय उभारण्याची घोडदौड सुरू झाली आहे.
तीन ते चार पट भाव वाढले. राम मंदिराचा सकारात्मक परिणाम केवळ अयोध्येपुरता मर्यादित नाही. अयोध्येच्या बाहेरील भागात जमिनीच्या किमती वाढल्या आहेत हे लक्षात घेण्यासारखे आहे. ही वाढ लवकर थांबणार नसल्याचा दावा मीडिया रिपोर्ट्समध्ये केला जातोय. अयोध्या शहरातील जमिनीचा दर जो एक हजार ते दोन हजार रुपये प्रति चौरस फूट होता तो आता चार हजार ते सहा हजार रुपये प्रति चौरस फूट इतका वाढलाय. फैजाबाद रोड परिसरातील जमिनीचा दर जो चारशे ते सातशे रुपये प्रति चौरस फूट होता तो आता जवळपास पंधराशे ते तीन हजार रुपये प्रति चौरस फूट झालाय. मोठ्या ब्रँड्सची दुकाने. अयोध्येत डॉमिनोज, पिझ्झा हट आणि बर्गर किंग सारख्या मोठ्या ब्रँड्सची आउटलेट सुरू झाली आहेत. त्याचबरोबर ब्रँडेड हॉटेल्स आणि रिअल इस्टेट कंपन्यांची मोठी साखळी अयोध्येत गुंतवणूक करण्यास उत्सुक आहे. धार्मिक महत्वासाठी ओळखली जाणारी अयोध्या आता गुंतवणूकदारांची पहिली पसंती ठरताना दिसतीये. दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक या पवित्र शहरात येतात, परंतु राम मंदिराचे बांधकाम आणि त्याच्या उद्घाटन सोहळ्यामुळे स्थानिक पर्यटन उद्योगाला चालना मिळाली. या सर्व सोहळ्यामुळे गेल्या वर्षभरात येथील मालमत्तांचे दर शंभर टक्क्यांहून अधिक वाढलेत. आता आपण ऐकणार आहोत आजच्या वेगवान घडामोडी. NEET PG दोन हजार चोवीस एक्झाम परीक्षेची तारीख बदलली असून ही परीक्षा आता सात जुलै रोजी होणार आहे. National Board of Examination in Medical सायन्सेसने म्हणजेच एन बी ईने या संदर्भात नोटीस काढली आहे. उमेदवारांना या संदर्भातील सविस्तर नोटीस एन बी ईच्या वेबसाईटवर पाहता येईल. नीटची परीक्षा पुढे ढकलली जाणार असल्याची अफवा पूर्वी पसरली होती, पण आता एन बी ईनं अधिकृतरित्या परीक्षा पुढे ढकलल्याची घोषणा केली आहे. यापूर्वी परीक्षा तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार होती. आता नवी तारीख सात जुलै दोन हजार चोवीस अशी निश्चित करण्यात आली आहे. न्यायदानाची भूमिका ज्याला बजावायची आहे तोच न्यायमूर्ती आरोपीला भेटण्यासाठी जात असेल त्याच्याकडून न्यायाची काय अपेक्षा करणार, असा सवाल शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी करताना देशाची न्यायव्यवस्था अत्यंत गंभीर अवस्थेत पोहोचली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान धोक्यात आले आहे असा आरोप न्यायसंस्थेवर केलाय. नाशिक दौऱ्यावर आलेले खासदार राऊत म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाने ज्या न्यायमूर्तींवर न्याय देण्याची महत्त्वाची जबाबदारी सोपवली तो न्यायमूर्ती उठतो, गाडीत बसतो व आरोपीच्या घरी जातो, आरोपीसोबत चहापान करतो व पुन्हा हसत हसत बाहेर पडतो. ही या देशाच्या न्यायव्यवस्थेची अवस्था आहे.
प्रसिद्ध शास्त्रीय गायक राशिद खान यांचे निधन झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. ते गेल्या काही महिन्यांपासून प्रोस्टेट कॅन्सरनं त्रस्त होते. त्यांच्यावर कोलकाता येथील रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांना व्हेंटिलेटर आणि ऑक्सिजन सपोर्टवर ठेवण्यात आले होते. राशिद खान यांच्या निधनाने संगीत क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. राशिद खान यांना पद्मश्रीसह संगीत नाटक अकादमी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसेच सर्वोच्च नागरिक पुरस्कार पद्मभूषण देखील त्यांना प्रदान करण्यात आला होता. आयसीसीने भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील केपटाऊनमधील न्यूलँड्समध्ये खेळवल्या गेलेल्या दुसऱ्या कसोटीच्या खेळपट्टीवर ताशेरे ओढलेत. आयसीसीने या खेळपट्टीला असमाधानकारक असा शेरा दिलाय. या सामन्यात पहिल्या दिवशीच तेवीस विकेट्स पडल्या होत्या, तर संपूर्ण कसोटी सामना दीड दिवसात संपुष्टात आला होता. भारताने केपटाऊनमध्ये दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत इतिहास रचला होता. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध केपटाऊन कसोटी जिंकणारा भारतीय संघ हा इतिहासातील पहिला आशिया संघ ठरलाय. आता आपण ऐकणार आहोत आजची चर्चेतील बातमी. शिवसेना आमदार अपात्रते प्रकरणाचा अंतिम निकाल आज जाहीर केला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली आहे. पण या भेटीवर उद्धव ठाकरे यांनी आक्षेप घेतलाय, ज्याची मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे. यावर उद्धव ठाकरे यांनी परखडपणे प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले,
हमें आशंका है क्योंकि सिर्फ स्पीकर और मुख्यमंत्री ऐसी ये मीटिंग नहीं थी, और वैसे भी अगर मीटिंग करनी हो तो कभी, मैं भी मुख्यमंत्री था, कभी स्पीकर उठकर मुख्यमंत्री के यहाँ नहीं जाते, वो मुख्यमंत्री जी को बुला लेता है। लेकिन अब ये दोनों जो है सिर्फ मुख्यमंत्री और स्पीकर नहीं है, स्पीकर जो है वो ट्राइब्यूनल है और मुख्यमंत्री का आरोपी है। तो क्या एक जज जिनके ऊपर आरोप है उनको मिल सकता है क्या? तो यही एक आशंका आती है कि क्या इन दोनों की मिलीभगत तो नहीं है? और सिर्फ मिलीभगत कोई व्यक्तिगत रूप में ये केस नहीं है, देश में प्रजातंत्र रहने वाला है या नहीं है, या दोनों मिलकर प्रजातंत्र की हत्या करने की साजिश कुछ कर रहे हैं, कोशिश कर रहे हैं, ऐसे अर्थ भी निकाला जा सकता है। और इसलिए जैसे मैंने कहा कि आज और कल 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 ही हमने सुप्रीम कोर्ट के सामने एक एफिडेविट दिया है और जिसमें दोनों बार दो दो बार वो मिले, एक बार नहीं दो बार मिले हैं, वो उसमें हमने लिखा है कि आप भी उसमें देखो। और मैं आपके माध्यम से जो जनता की अदालत है, क्योंकि जनता सर्वश्रेष्ठ होती है और उसी लिए हम लड़ रहे हैं, जनता का अधिकार अगर कोई छीनता है तो हम तो वो बर्दाश्त नहीं करेंगे। और जनता की अदालत में हम आपके माध्यम से जाना चाहते हैं कि ये देखो क्या हो, हो रहा है और इसका नतीजा, जैसे एक पिछले दो साल से एक केस चलती आई है, कोई आवश्यकता नहीं थी, कोई आवश्यकता नहीं थी। ये तो सीधी सीधी केस है और कुछ जो घटना तज्ञ है वो बार बार अपनी राय इस बारे में रख रहे हैं।
ठाकरे गटाचे व्हीप सुनील प्रभू यांनी हे प्रतिज्ञापत्र सुप्रीम कोर्टात दाखल केलं आहे. यामध्ये त्यांनी म्हटलं की अपात्रतेची टांगती तलवार असलेले मुख्यमंत्री शिंदे यांनी निकाल देणारे अध्यक्ष नार्वेकर यांची निकालापूर्वीच तीन दिवस आधी भेट घेतली आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. याद्वारे ते निकालावर प्रभाव टाकू शकतात, असं ठाकरेंनी दाखल केलेल्या अर्जात म्हटलंय. तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं पॉडकास्ट तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.